मित्रांनो, ही आहे K T M one sixty Duke. ही KTM ब्रँडची सर्वात लहान कॅपॅसिटीची मोटरसायकल आत्ता तरी मार्केटमध्ये आहे, भारतीय बाजारात आहे. या गाडीत तुम्हाला one sixty four point two C C liquid cooled single cylinder engine मिळतं, जे ऑलमोस्ट नाईन्टीन हॉर्सपॉवर आणि फिफ्टीन पॉईंट फाय न्यूटन मीटर्सचा टॉर्क बनवतं. गाडीचं इंजिन भर बऱ्यापैकी रिफाईंड आहे, पण जेव्हा फर्स्ट गिअरमधनं आपण पुढे जायला निघतो तेव्हा आपल्याला थोडं रेव जास्ती करावं लागतं, ज्यामुळे ज्या क्लच प्लेट खराब होऊ शकतं असं मला वाटतं. गाडीत तुम्हाला सतरा इंच व्हील्स दोन्ही बाजूला मिळतात आणि W P Apex U S D forks पुढे आणि एक ॲडजस्टेबल मोनोशॉक मिळतो, डब्ल्यू पी एपेक्सच आहे. सस्पेन्शन जे आहे ते थोडं सॉफ्टर साईडवरती आहे, जे की सिटी ट्रॅफिकसाठी चांगलं आहे आणि तुम्ही कॉर्नर पण बऱ्यापैकी करू शकता. पण जे रायडिंग पोश्चर जो आहे हा थोडा हँडल वर आहे आणि फुटपेग जे आहे ते थोडे मागे आहेत, म्हणून तुम्हाला कॉर्नर करताना लीन करायला थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. गाडीमध्ये टेक फीचर्स जास्ती नाही आहेत. एक five inch T F T display आहे आणि त्यात पण एक टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन जे आपण KTM कनेक्ट ॲपनी वापरू शकतो. मला तरी वाटतं की या याच्या डिस्प्ले जो कलर डिस्प्ले दिला असता तर चांगलं झालं असतं. लास्टली या गाडीची किंमत आहे one point eight five lakh rupees ex showroom, जी की मला थोडी एक्सपेन्सिव्ह वाटते. ह्याच्या कॉम्पिटिशनमध्ये Yamaha M T one five आहे. ही गाडी मी अशा लोकांना रेकमेंड करीन जे कॉलेजसाठी यंगस्टर्स जे आहेत त्यांना मी ही हायली रेकमेंड करीन. अजून भरपूर माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.